विश्वासघाताचा विळखा. पत्नीनं देव सासऱ्यासोबत हातमिळवणी करून पतीला बनवलं नरकातलं जगणं. घटनास्थळ जळगाव जिल्हा, महाराष्ट्र. घटना दिनांक जुलै 12, 2025. शांततेच्या मुखवट्याआड लपलेली ही कहाणी आहे एका घरातील, जिथे पत्नीचं प्रेम दुसऱ्यांवर होतं, सासऱ्याचा खोटी माया दाखवणारा हात तिच्या पाठीशी होता आणि दिराचा सावत्र सहवास एका पतीसाठी रोजचा नरक बनून उभा राहिला होता. विशाल आणि रोहिणीचं लग्न 2017मध्ये पारंपरिक पद्धतीने झालं. सुरुवातीला सर्व काही सुरळीत सुरू होतं. विशाल नोकरीसाठी शहरात जात असे आणि रोहिणी गावात राहून सासू सासऱ्यांची सेवा करत असे. पण ही सेवा हळूहळू नात्याच्या सीमारेषा ओलांडू लागली आणि कुटुंबात सुरू झाला एका भयान कटाचा आरंभ. सासऱ्याची झुकलेली नजर. सासऱ्याच्या नजरेत रोहिणीबद्दल अजब आकर्षण होतं. जनार्दनच्या वागण्यात काहीतरी विचित्रपणा विशालला जाणवू लागला, पण त्याने त्या गोष्टींना सुरुवातीला दुर्लक्ष केलं. आपली पत्नी आपल्या वडिलांसारख्या व्यक्तीकडून सन्मानितच होईल अशी त्याची समजूत होती. दिराचा प्रवेश आणि जाळ्याची रचना. घरात महेश, विशालचा लहान भाऊ, शहरातून परतला. त्याला कामधंदा नव्हता. दिवसातून 10 वेळा आरशासमोर उभा राहणारा, शरीरसौष्ठव करणारा आणि बायका मुलींच्या गप्पा करणारा महेश लवकरच रोहिणीच्या विशेष लक्षात आला. पतीसाठी नरकसमान जगणं. विशाल घरी आल्यानंतर त्याला फक्त उपेक्षा मिळू लागली. जेवण वेळेवर मिळेना, पत्नी नीट बोलेना. महेशने त्याला घरात खालच्या पातळीवर पाहायला सुरुवात केली. जनार्दन तर चक्क तूच काही कामाचा नाहीस असं म्हणायला लागला. न्यायासाठी लढा. विशालने पोलिसांत तक्रार दाखल केली, सर्व पुरावे सादर केले आणि समाजाला दाखवलं की कधी कधी घरातच साप लपलेले असतात. ही कथा पूर्णतः काल्पनिक आहे. यात दिलेली माहिती ही मनोरंजन आणि सामाजिक प्रबोधन या हेतूने बनवलेली आहे. वास्तविक व्यक्ती वा घटनेशी साम्य असल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. ही एक काल्पनिक कथा असून तिचा उद्देश गुन्हेगारीचे दुष्परिणाम आणि नातेसंबंधातील गुंतागुंत दर्शवणे हा आहे. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल घंटा दबा. धन्यवाद.